Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. गुरुवारच्या दिवशीचा हा व्लॉग आहे. माझा उपवास आहे आज आणि आजपासूनच सुरुवातीलाच सांगते मी, आजपासून मी 11 गुरुवारचं व्रत करायला सुरुवात केलेली आहे. तर असं कोणतंही म्हणजे संकल्प घेऊन वगैरे असं काही नाही, मला जस्ट एक करायचं होतं म्हणून मी करते. मला माहिती पण नाही की असं करायला चालतं की नाही चालत, पण मला इच्छा झाली करण्याची कुठल्याही संकल्पाशिवाय, फक्त एक सेवा करायची म्हणून मी करायला सुरू केलं. जरी चालत नसेल तरी ओके आहे, कारण माझी भक्ती ही आहे म्हणून मी करते. तर हे ब्लॉगच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगते. आता मी सगळ्यांसाठी बनवते जेवण. जेव्हा मी लहान होते ना तेव्हा मम्मीचा उपवास असायचा. मम्मी त्यावेळी 1, 2, 3 उपवास काहीतरी करायची आठवड्यातले. तर तेव्हा असं काही कधी जाणवलं नाही की बाबा मम्मीचा उपवास आहे आणि आपण प्रॉपर जेवतोय वगैरे आणि मम्मीच हे सगळं बनवते, हे तेव्हा कधीच नाही जाणवलं. पण आत्ता जाणवतं. उपवासा दिवशी सगळ्यांसाठी भाजी, सगळा स्वयंपाक करायचं म्हणजे ना मला खरंच कंटाळा येतो. कदाचित तुम्ही म्हणाल की कसली बायको तू, कसली आई, पण मला येतो कंटाळा उपवासा दिवशी. मला असं वाटतं की अरे नको ना, ते वास नकोत मला, मला खायची इच्छा तशी तर होत नाही, म्हणजे प्रत्येक गुरुवारीच असं होत नाही, पण कधी कधी शेवटी माणसाचं मन आहे कुठेतरी इकडे तिकडे भरकटतं, तर कधी कधी मला वाटतं. पण ठीक आहे, ती जर म्हणजे आणि काय माझी भक्ती कमी होते असं नाही, पण जसं की मी तुम्हाला सांगितलं माणसाचं मन आहे, इकडे तिकडे होऊ शकतं. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आलात असाल ना, तर तुम्हाला चॅनलवर फक्त आणि फक्त सगळ्यात योग्य त्या गोष्टी म्हणण्यापेक्षा ना जे आहे ते तुम्हाला दिसेल. मी कधीही मला असं आवडत नाही की माझ्याबद्दल हे बोललं तर लोकं माझ्याबद्दल हा विचार करतील. नाही, मी जशी आहे तशी मी तुमच्यासमोर आहे. मी त्याच्यामध्ये काहीही फेक सांगू शकत नाही. जे माझे चांगले विचार आहेत, जे तुम्हाला वाटतात की खूप चांगले विचार आहेत, ॲक्च्युअलमध्ये माझ्या लाईफमध्ये मी ते अप्लाय करते, ॲक्च्युअलमध्ये ते माझे विचार आहेत. पण जसं की मी आता तुम्हाला सांगितलं की उपवास जरी असला तरी मला कधी कधी कुठला तरी गुरुवारी असं भाजी फोडणी टाकताना किंवा पूर्ण झाल्यानंतर एखाद्या दिवशी साधी आमटी का असेना पण मस्त फोडणी बसली असेल तर वाटतं खायची इच्छा होते. तर यावरून हेच सांगायचं की ज्या गोष्टी आहेत जशाच्या तशा मी दाखवते, ना एक्स्ट्रा ड्रामा, जे काही नाही आहे ते दाखवायचं हे मला आवडतच नाही. आणि मे बी त्यामुळे जे लोक माझ्याशी कनेक्ट झालेत ना मैथिली ब्लॉग्सपासून, ते लोक अजूनही माझ्याशी कनेक्टेड आहेत. भले काही लोक असे आहेत की ज्यांना माहिती नाही आहे, कारण मी कुठेही हे सांगितलेलं नाही आहे की मी परत ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे, तुम्ही या या बघा बघा, हे मी कुठे सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे त्या लोकांना लेट समजतं, त्यांच्यासमोर जेव्हा ब्लॉग जातो तेव्हा समजतं.
पण ते कनेक्टेड आहेत माझ्याशी इंस्टाग्राम, व्हॉट्सअपला वगैरे, ते माझ्याशी अजूनही कनेक्टेड आहेत, कारण त्यांना ती रियालिटी कळलेली आहे. तर स्वतःची ही टिमकी वाजवून आता माझी झालेली आहे. तर आपण व्लॉगकडे वळूया. आज माझा प्लॅनच होता की मी अगदी सगळं 10पर्यंत जी कामं आहेत, बेसिक कामं जी आहेत, रेग्युलर रुटीन, ती आटपायची आणि माझं सगळं आवरलेलं आहे. म्हटलं सगळं आवरलं आहे तर आता सेकंड टाईम चहा घेऊया. मी दिवसातून 2च वेळा चहा घेते, एकदा सकाळी उठल्यानंतर आणि एकदा संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान. पण उपवासा दिवशी मी मध्ये एकदा चहा घेते 10-10:30च्या दरम्यान. मला होते तलब चहाची, तर मी त्यावेळी घेते. त्यानंतर मी गेले नवाबला फिरवायला. नवाबला फिरवून आणलं, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की तेवढंच माझं एक 30-30 मिनिट्सचा वॉक होतो आणि त्या 30 मिनिटामध्ये माझं थोडंफार बोलणं पण होतं. त्यानंतर आता पूजा पण माझी झालेली आहे. त्यानंतर मी बसली आहे दोन्ही मुलांना घेऊन अभ्यासाला. वीरूवर कोणतं कंपल्शन नाही आहे, कारण तो फक्त ज्युनियर KGला आहे आत्ता. सो त्याला कुठलं कंपल्शन नाही. त्याला वाटलं तो बसू शकतो, त्याला नाही वाटलं तो नाही बसला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण अकिरासाठी हे रुटीन आहे, कारण अकिराला मी लास्ट इयर ट्युशन लावली होती, कारण तिचं बेसच जो आहे तो मला कच्चा वाटत होता. पण आता मला नाही वाटत आहे गरज त्याची. सो मी ठरवलं आहे की 10 ते 11:30 मी तिचा अभ्यास घेईन आणि संध्याकाळच्या वेळी फक्त तिचं जे काय होमवर्क असेल ते तिचं ती करेल. त्यामुळं हा जो वेळ आहे तो पूर्ण मला डेडिकेटली फक्त आणि फक्त अकिराच्या अभ्यासालाच द्यायचा आहे. आणि ना जेव्हा आपण पॅरेंट म्हणून जर त्यांच्याकडून अपेक्षा करतोय ना मुलांकडून की माझ्या मुलाला एवढे तरी मार्क पडले पाहिजेत. आता अभिषेक आणि मी, आम्ही असे अवाच्या सवा कधीसुद्धा अपेक्षा करत नाहीत की आमच्या पोरांना 90%च मार्क पाडले पाहिजेत, कारण आम्ही दोघेही तेवढे हुशार नाही आहे. सो जेनेटिक्स जे आहेत ते कुठेतरी येणारच आहेत. पण एक छान पद्धतीनं मेंटेन करावं तिचं जे आहे ते, ती जे शिकते ते तिला अतिशय योग्य पद्धतीनं समजावं, हाच आमचा त्याच्यामागचा हेतू आहे. आणि जे आपण करतोय त्यांच्यासाठी, आपण जे काय प्रयत्न करतोय त्यातून एक योग्य ते आउटपुट मिळावं, ही माझी अपेक्षा आहे पर्सनली. म्हणून असं नाही की बाबा तू कर आणि मार्क नाही आले तर मी तुला बोलेन, नाही. जर तिचे मार्क नाही येत आहेत तर ती माझा पण कुठेतरी ती चूक आहे असं मला मान्य करेन मी पुढे जाऊन, आणि जर येत आहेत तर तिच्यासोबत माझं पण ते क्रेडिट आहे हेही मी मान्य करेन. त्यानंतर मी इथे आता माझं पुढचं जे काम आहे ते करते. माझ्या आजीचे मला शब्द नेहमी आठवतात. ती मला नेहमी सांगायची की सुईमध्ये धागा विणल्यासारखं काम करायचं म्हणजे आपल्याला आपला टाईम मिळतो. तिला त्यावेळेला मी टाईम आणि ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या माहिती. सो तिने हे एक्झाम्पल दिलं होतं. असं नाही की माझी आजी शिकली नव्हती, त्या काळात पण खूप जास्त शिक्षण तिचं झालं होतं. तिने आयुष्यभर गव्हर्मेंट जॉब केला होता. पण तिचं हे होतं की फटाफट जी कामं आहेत ती करून घ्यायची, हे झालं की ते, ते झालं की ते, म्हणजे तुम्हाला तुमचा टाईम मिळू शकतो. तर मी म्हणून घड्याळाच्या तालावर नाचत असते आणि एक दिवस मी ठेवते आरामात की त्या दिवशी मी अंघोळ पण कदाचित संध्याकाळी 5-6 वाजता करते. तर अकिराला ना स्कूलमध्ये 2 टिफिन द्यायचे आहेत, एक फ्रूट किंवा एक स्नॅक टाईप असं आणि नॉर्मल एक लंच जो असतो तो आपला. तर तिला वॉटरमेलन खूप जास्त आवडतं, म्हणजे वॉटरमेलन की मँगो असं तिला विचारलं तर ती वॉटरमेलन सांगेल, इतकं आवडतं. त्यामुळं माझं पण काम इझी होतं. मोस्टली वॉटरमेलनच मी तिला देते, दुसरं काही मला द्यायची गरज पडत नाही. ती आवडीनं खाते ते सगळं. तर ते इथे कट करते, सोबत आता माझ्यासाठी पण कट करून घेईन मी, कारण माझा पण उपवास आहे, तर मला पण खायची इच्छा होती आता, म्हणून मी घेईन. आता तुम्ही म्हणाल की आत्ता तर चहा प्यायली आणि आता काय परत हिला खायची इच्छा होते, तर मी चहाच प्यायली आहे फक्त सकाळपासून, दुसरं काहीच मला खाल्लं नाही आहे मी. असंही मी काही खात नाही, फ्रूट खाल्लं तर खाल्लं आणि डायरेक्ट मग खिचडी खाते. खिचडी पण अगदी थोडीशी मी करते. तर तेच मी इथे आता वॉटरमेलन माझ्यासाठी पण घेईन, थोडंसं कट करून आणि निवांत बसून खाईन. भले ना तुम्ही एक गोष्ट नोटीस करा, तुम्ही गडबड गोंधळामध्ये जेव्हा खाता, भरपूर खाल तुम्ही, 2 चपात्या खाल, पण ते ना आपल्याला त्याचं समाधान नाही मिळत. पण तुम्ही अगदी 2 घास खा पण निवांत बसून खा, तर त्याचे ना पुरेपूर ते खाण्याचं समाधान मिळतं. म्हणून आपल्याला लहानपणी पण सांगायचे बघा की शांत बसून खा, अंगाला लागतं ते. तर अंगाला लागण्याचा प्रकार तो हाच आहे की व्यवस्थित समाधानाने पूर्ण लक्ष देऊन तिकडे खाल्लं की व्यवस्थित आपलं पोट भरतं, मन भरतं. काल अकिराला मी तिचा टिफिन दिला होता आणि तिला मी स्पून दिला होता. स्पूनची जी जागा आहे ती खालच्या बाजूला इथं आहे, मी तिला दाखवलं पण होतं, पण तिला जो टिफिन आहे तो उचलून ते स्पून काढायला जमलं नव्हतं. म्हणून मी आता तिला शिकवते की टिफिन भरलेला असताना तो कसा उचलायचा, कुठे साईडला ठेवायचा आणि मग त्यातून स्पून घ्यायचा, परत तो टिफिन जाग्याला कसा ठेवायचा, हे मी तिला शिकवते. आणि म्हणजे तिला याच्यामध्ये आता स्कूलमध्ये प्रॉब्लेम नाही येणार. आता ज्युनियर सिनियरमध्ये कसं व्हायचं, टिफिन नाही ओपन होत आहे, काय नाही होत आहे, टीचरना सांगा आणि टीचर करून देणार. पण आता म्हणजे मुलं पण खूप वाढली आहेत, त्यावेळी वर्गामध्ये 20च मुलं होती एका वर्गामध्ये, पण आता तसं नाही आहे, भरपूर मुलं वाढलेली आहेत. त्यामुळे आता टीचर पण ईच अँड एव्हरी स्टुडंटला जर डबा ओपन करून द्यायचं म्हटलं तर त्यांना शक्य पण नाही. आणि मला असं वाटतं फर्स्टपासून ते इंडिपेंडंट बनवायला सुरू करतात आपल्या स्टुडंट्सना, आणि त्यांनी तेच सुरू केलेलं आहे. त्यामुळे मी तिला घरातून अगदी परफेक्ट सगळं करून पाठवते, जेणेकरून तिला कमीत कमी गोष्टींचा प्रॉब्लेम्स यावा. काही प्रॉब्लेम्स मी मुद्दामून तिला असे देत जाईन इथून पुढे की ती टॅकल करता आलं पाहिजे तिला, की आता ती फर्स्टला आहे तर तिला त्या गोष्टी टॅकल करता आल्या पाहिजेत, की असं झालं तर काय केलं पाहिजे, नाही झालं तर मग मी तिला शिकवेनच. पण मी असं देत जाईन तिला काही प्रॉब्लेम्स की जे ती टॅकल करू शकते तिच्या लेवलचे, आणि ते जे काय असेल ते मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत जाईनच व्लॉगमध्ये की आज मी असं केलं आहे, बघूया आता अकिरा काय यावर रिॲक्ट करते. आता मला माझ्या ना डाएटबद्दल सगळेजण खूप विचारतात, जे की मी सध्या करत नाही आहे. माझ्या घरी कुठलंही स्वीट असं आम्ही आणून ठेवत नाही, कारण मुलांच्या आधी मीच ते संपवून टाकते. तर कुठलंच स्वीट नाही तर मी काय करते हल्ली तुम्ही विचार करू शकता का, एखादी बाई गोड खाण्यासाठी काय करू शकते, घरात दुसरं काय नाही आहे तर गोड खाण्यासाठी. मी दही साखर खाते आणि मी असे 2-2 वाटी भरून दही साखर खाते आणि मला जे त्यातून असा फूडगॅझम भेटतो म्हणजे तुम्ही विचारच करू शकणार नाही, एवढं सही वाटतं मला. सगळं जगातलं अन्न एका बाजूला आणि दही साखर एका बाजूला असं मला वाटतं, आणि हे मी कंटिन्युअसली करते. सो आता मला असं झालं की दही पण बंद करावं लागेल.
ओके, तर आता आपण थोडंसं या विषयावर बोलूया ज्या विषयावर मी काल मिनी व्लॉग टाकला होता. त्याच्या आधी की हा व्लॉग आधी येईल. आजचा जो मिनी व्लॉग आहे तो माझ्याकडे शूट करून रेडी नाही, माझ्याकडे कॉन्टेंट रेडी आहे की मला काय बोलायचं आहे, बट माझ्याकडे शूट केलेलं काहीच नाही की ज्या शूटवर मी कॉन्टेंट माझा देईन, व्हॉइस ओव्हर देईन. त्यामुळं मग मी विचार केला की गडबडीत काहीतरी करण्यापेक्षा रात्री संध्याकाळी आरामात शूट करू आणि रात्री 8 वाजता जो मिनी व्लॉग आहे तो येईल. सो आजचा मिनी व्लॉग जो आहे मी पोस्ट टाकलेली आहे कम्युनिटीला. सो आजचा जो व्लॉग आहे मिनी व्लॉग तो मी 8 वाजता अपलोड करते, सो नक्की चेक करा. तर आपण या विषयावर बोलणार आहे आता की सासूशी पटत नाही आणि कसं पटवून घ्यायचं हे ताई मला सांगा, असं माझ्या एका सबस्क्रायबर फ्रेंडनी मला सांगितलेलं आहे. तर आता इथं मी सांगण्याच्या आधी बरेच लोक असे असतील ज्यांना असा प्रश्न पडेल, ही कुठं स्वतःच्या सासूसोबत राहते की ही आम्हाला शहाणपणा शिकवणार आहे. तर येस, मी माझ्या सासूसोबत राहत नाही, पण ना ह्या सगळ्या गोष्टी मी ज्या तुम्हाला सांगणार आहे ना त्या करून मी इथंपर्यंत आलेली आहे. आणि फक्त मी सासूबद्दल नाही बोलणार, ओव्हरऑल सगळ्या रिलेशनशिपच्या बाबतीत जे जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्या त्यांच्याशी आपल्याला जमवून घ्यावं लागतं किंवा जे असतात आपल्या आजूबाजूला. मग तुम्ही खूप मोठे असाल आणि तुमची मुलं 20-25 वर्षाची असतील तर ते असेल, तुमची सून असेल किंवा सासू असेल, सासरा असेल, जे पण काही काही जणांचे फ्रेंड्स असतील, तर या सगळ्यांच्या बाबतीत पर्टिक्युलर सासू असं तिने जरी विचारलं असलं तर मी पर्टिक्युलर एका व्यक्तीबद्दल नाही सांगत आहे, ओव्हरऑल सगळं सांगते. तर पहिली गोष्ट, जसं की मी मिनी व्लॉगमध्ये सांगितलं आहे तुम्हाला की प्रयत्न करायचे 4, 5, 6, 7, 8 वेळा. आता मी सांगितलं तुम्हाला मी 4 वेळा केले म्हणजे तुम्ही 4च वेळा करायला पाहिजे असं नाही, तुम्ही खूप वेळा करू शकता जेवढे तुमचे पेशन्स आहेत तेवढे. पण अगेन की तुम्ही जर 10 वेळा करताना ॲटलिस्ट समोरून 2 वेळा तरी झाले पाहिजेत. जर वन साईड असेल तर ते जास्त काळ टिकत नाही. आणि समजा फॉर एक्झाम्पल मला माझं तुमच्याशी पटत नाही आहे, मला माझ्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पटत नाही आहेत, की आता संध्याकाळी मी झाडू मारते तर हे संध्याकाळी झाडू मारणं माझं तुम्हाला पटत नाही कारण तुम्ही आयुष्यभर कधी ही गोष्ट केलेली नाही आहे. तर मी ती गोष्ट समजून घेईन, मी समजेन की चल बाबा तुम्हाला नाही पटत आहे माझं झाडू मारणं तर मी नाही मारणार झाडू, त्याचा मला त्रास होईल पण मी ती समजून घेईन. पण सेम टाईम त्या व्यक्तीनं पण कधीतरी आठवड्यातनं एकदा मला ती मुभा दिली पाहिजे की चल तुला आवडतंय ना तर तू एक दिवस करू शकते. तर अशा गोष्टी आहेत, दोन्ही साईडनी त्या झाल्या पाहिजेत. आणि जर नाही होत आहे तर मी काय केलं माझ्या ओव्हरऑल सगळ्या गोष्टींमध्ये, सगळ्या रिलेशनशिपच्या बाबतीत मी काय केलं, मी त्या लोकांपासून अलिप्त झाले. आता अलिप्त झाले म्हणजे त्यांच्याशी बोलायचंच नाही असं का? तर असं नाही, तुम्ही त्यांच्याशी रेग्युलर गोष्टी ज्या करता त्या सगळ्या करू शकता. फक्त आपल्याला ज्या गोष्टीशी प्रॉब्लेम आहे ना तिथं तोंड बंद, तोंडाला कुलूप लावायचं, तिथं काहीही बोलायचं नाही. हे आता कसं करायचं हे तुमचं कौशल्य आहे, हे तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही हे कशा पद्धतीनं करू शकता. कारण तिथं मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट नाही सांगू शकत. मी तुम्हाला घोड्याला मी पाण्याजवळ नेऊ शकते, त्याच्या तोंडात पाणी कोंबू नाही शकत. तर तसं आहे ते.
तुम्हाला ते करायचं आहे की कसं तुम्ही कसं शांत राहून करू शकता, डोक्यावर बर्फ कसा ठेवू शकता आणि तोंडात साखर म्हणण्यापेक्षा तोंडाला कुलूप कसे लावू शकता, हे करायचं आहे. बाकी ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याशी बोलणं चालणं हे सगळं कंटिन्यू ठेवायचं आहे. आता माझ्यासारखा तुम्हाला जर फायदा असेल की तुम्ही एखाद्या व्यक्तीपासून त्या पर्टिक्युलर लांब राहत असाल तर मग काही प्रश्नच नाही, मग तुम्ही कधीतरी भेटता तेव्हा आपण गोड बोलूच शकतो. पण आता तुम्ही मला म्हणाल की ताई एका घरात राहून कसं करायचं, आता एका घरात राहून हेच करायचं आहे, तुम्हाला तुमचं कौशल्य यूज करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे, हळूहळू या गोष्टी होणार आहेत की त्या व्यक्तीपासून डिस्टन्स मेंटेन करायचं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की हे केल्यानंतर आपण जेव्हा एकत्र राहतो ना 24 तास, सासूसोबतच घेऊया फॉर एक्झाम्पल, जेव्हा आपण एकत्र राहतो तर त्यावेळी आपल्याला माहिती असतं की ही व्यक्तीचा वीक पॉईंट कोणता आहे आणि ही कुठे ट्रिगर होऊ शकते. समजा फॉर एक्झाम्पल माझी सासू कुठे ट्रिगर होते की मी तिची एखादी गोष्ट नाही ऐकली तर त्यावेळेला काय करायचं, हां हां ऐकते ऐकते बरोबर छान योग्य म्हणायचं आणि शेवटी उठून जायचं आणि आपल्याला जे पाहिजे ते करायचं. आता मी तुम्हाला हे नाही शिकवत आहे की तुम्ही दुसऱ्या व्यक्तीचं ऐकू नका, तुमच्या घरातल्या व्यक्तीचं ऐकू नका किंवा त्यांचा डिसरिस्पेक्ट करा त्यांचं न ऐकता, हे माझं म्हणणं नाही आहे. तुम्ही त्यांचं अतिशय योग्य पद्धतीनं ऐकून घ्या, पण त्यांचा डिसरिस्पेक्ट न करता स्वतःची मनशांती पण पाहिजे ना. नाहीतर त्यांना रिस्पेक्ट देऊन जर तुम्ही तुमचे केस, स्वतःचे केस जर उपटत बसत असाल रूममध्ये येऊन, तर त्याला काय अर्थ आहे. त्यामुळं त्यांना जो द्यायचा तो रिस्पेक्ट द्या. 10 वेळा जर त्या त्या गोष्टींची त्यांची गरज असेल की 10 वेळा तुम्ही हे करावं, तर 5 वेळा ते करा आणि 5 वेळा तुम्ही स्वतःच्या मर्जीने पण करा. कारण दुसऱ्याचं करताना, दुसऱ्याचं मन जपताना आपल्या मेंटल हेल्थला, आपल्या मेंटल पीसला धक्का लागणार नाही ना, याकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. अगेन मला जशा जशा गोष्टी आठवत जातील तसं मी तुमच्यासोबत शेअर करतच जाईन पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. पण सध्या तरी मला इतकंच वाटतंय, सध्या तरी तुम्ही हे सुरू करा की फार काही घुसायचं नाही कोणाच्या पर्सनल स्पेसमध्ये, ना आपल्या पर्सनल स्पेसमध्ये कोणाला घुसू द्यायचं. दुसऱ्याचा जो वीक पॉईंट आहे किंवा त्या ट्रिगर पॉईंट, वीक पॉईंट हा माझा शब्द चुकीचा ठरेल कदाचित, समोरच्याचा जो ट्रिगर पॉईंट आहे ना त्याला, त्या ट्रिगर पॉईंटला तुम्ही शांत राहा, त्याला ट्रिगर होऊच देऊ नका. मग भांडणाचा प्रश्नच नाही येणार आहे आणि एका पॉईंटला असं होईल की चल बाबा ही शांत बसते जेव्हा माझा ट्रिगर पॉईंट येतो. कारण आपल्याला ना ही ह्युमन टेंडन्सी, आपण पोक करायला जातो की इथंही ट्रिगर होते ना, हिला मुद्दामून पोक करते, तर तेही करू नका. जेणेकरून तुम्ही एक छान पद्धतीनं डिस्टन्स मेंटेन कराल आणि जो काही टाईम सोबत एकत्र घालवाल तो छान घालवा. आणि हे सगळं करून जरी पण तुमचं होत नाही आहे ना, तर बाबा मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण मग एकतर तुमच्यात प्रॉब्लेम आहे, नाहीतर त्या व्यक्तीत प्रॉब्लेम आहे. आता तुमच्यात प्रॉब्लेम नाही कारण तुम्ही प्रयत्न करताय, मग मात्र तुम्ही कुठल्या तरी थर्ड पर्सनला, थर्ड पर्सन म्हणजे असं नाही की तुमच्या सासूत आणि तुमच्यात पटत नाही तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला मध्ये घालाल किंवा सासऱ्याला मध्ये घालाल, हे नाही होऊ शकत. कारण त्याचं पण त्यांच्याशी काहीतरी वेगळं नातं आहे, आई मुलाचं, नवरा बायकोचं. एका थर्ड पर्सनला, काउन्सिलर वगैरे हे सगळे लोक असतात, किंवा बाहेरची एखादी व्यक्ती की जिला त्या व्यक्तीला पटू शकतं बाहेरच्या व्यक्तीचं, तर अशी अशी तुम्ही बोलून त्या गोष्टी सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करा की तुम्ही एवढं शांत राहताय आणि तरीसुद्धा हेच होत असेल तर.
ओके, आलं लक्षात? तर चला आता मी इकडे संध्याकाळी डायरेक्ट मी ब्लॉग स्टार्ट केला होता. मधला जो पिरियड असतो त्यावेळी मी ब्लॉग शूट नाही करत, कारण कसं आहे माहिती आहे, जबरदस्ती ओढून ताणून शरीराला त्रास देऊन जर मी करायचं म्हटलं तर 2 दिवस ब्लॉग येतील आणि तिसऱ्या दिवशी मी झोपून काढेन. त्यामुळे मला तसं नाही करायचं आहे. मी दोघांचा मला योग्य तो समन्वय साधायचा आहे आणि तेच मी करण्याचा प्रयत्न करते. सो मोस्टली तुम्हाला जे आफ्टरनून माझं रुटीन दिसेल ना, जर तुम्हाला दाखवायचीच वेळ आली की तुम्ही मला सांगितलंच की ताई आम्हाला दाखव तुझं आफ्टरनून रुटीन काय असतं, तर एकतर मी लोळत असते, नाहीतर मी पुस्तक वाचत पडलेले असते. तेच म्हणजे लोळतच, जे काही करत असते ते लोळत करत असते. दुपारचा एक तास असेल तो, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि एक दिवस माझा असा असतोच पूर्ण असा डल एकदम, मग तो सॅटर्डे असेल, संडे असेल, कोणताही असेल. आणि हे माझे मनी प्लांट्स बघा, मी एवढी खुश होते ना माझ्या मनी प्लांट्सना बघून. त्यांना अक्षरशः म्हणजे अकिरा वीरू नवाबसारखं मी ट्रीट करते. त्या दिवशी त्याच्या अंगावर वीरूनी काहीतरी टाकलं तर मी घेऊन त्याला असं कुरवाळलं वगैरे, तर खूप छान. आणि त्यामुळे त्यांची ग्रोथ जी आहे ती पण बघा केवढी छान होती आहे. मी हे जेव्हा आणलं होतं, तुम्ही ब्लॉग बघितले असतील तेव्हाचे, पण अगदी छोटंसं होतं, पण ते आता इतकं वाढलेलं आहे ना की खूप छान, मला एक खूप आनंद देऊन जाते. आता मला ना किचन गार्डन करायचं आहे, म्हणजे किचनमध्ये लागतात त्या गोष्टी ग्रो करायच्यात, तर हळूहळू मी तिकडे पण जाईन, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेनच की कसं काय. आणि माझं मन गुंतलं आहे या सगळ्यामध्ये, त्यामुळं मला फारसा असा कुठल्या गोष्टींचा आता फरक नाही पडत, कोण मला काय म्हणतं कोण काय नाही म्हणत असं. त्यानंतर मी जसं की तुम्हाला ब्लॉगच्या सुरुवातीलाच सांगितलं की मी 11 गुरुवारचं व्रत जे आहे ते करायला आजपासून सुरुवात केली आहे आणि आज पहिलाच दिवस होता. याच्या आधी पण मी वाचलेलं आहे, सलग 21 दिवस मी वाचलेलं होतं, तर त्यावेळेला मला 2.5 तास वगैरे लागले होते. पण आता जेव्हा की मी रोज 3 अध्याय वाचतेच, त्यामुळे माझ्या तोंडाखालचे शब्द आहेत ते, त्यामुळे माझं 1.5 तासामध्ये झालं. आणि माझं कॅल्क्युलेशन थोडंसं चुकलं, मी तुमच्यासोबत असं पुढचं काही शेअर करू शकले नाही, कारण नवीन गोष्ट एक करायला लागले ना मी, ज्याला मला 1.5-2 तास द्यायला लागले, त्यामुळे कॅल्क्युलेशन माझं चुकलं. माझा प्लॅन होता वेगळं व्लॉग शूट करायचं यानंतर, पण ते काही झालं नाही. सो हा होता आजचा व्लॉग, इथेच मी स्टॉप करते. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.